आपण ते बघता की आम्ही आत्ताच जे तळघर होतं त्या तळघराची पाहणी केली आणि तळघराच्या आतमध्ये जाऊन बघितलं तेव्हा तीन मोठ्या मूर्त्या, दोन छोट्या मूर्त्या आणि एक पादुका सापडलेली आहे. तीन ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या फार महत्त्वपूर्ण आहेत. त्याच्यातल्या दोन विष्णू अवतारातल्या आहेत, एक जगदंबा म्हणजे महिषासुरमर्दिनीची मूर्ती आहे. त्या तीनही मूर्त्या काळा पाषाणामध्ये आहेत आणि आता आम्ही त्या वर काढून क्लीन करतोय. त्याचा सविस्तर अभ्यास केला जाईल. अभ्यासाअंती एक चांगला निष्कर्ष काढता येईल.
विष्णू अवतारातील ज्या दोन मूर्ती आहेत त्यामध्ये साम्य आहे की काय फरक वाटतोय?
नाही, वेगवेगळे आहेत. म्हणजे अवतारांमध्ये फरक आहे, कारण की जे आपण आयुध असतात, आयुधाची रचना बदलली की त्याचा अवतारच बदलतो. त्याच्यामध्ये दोन्ही वेगवेगळे अवतार आहेत.
साधारणतः कितव्या शतकातील या मूर्ती असू शकतात?
एकंदरीत मूर्तिशास्त्राची बनावट किंवा चेहऱ्याची आणि आयुधाची बनावट करून त्या 15व्या 16व्या शतकातल्या तरी वाटतात असतात. अधिक निष्कर्षासाठी आपण मूर्तिशास्त्रज्ञांकडे जाऊ, त्यांचंही ओपिनियन घेऊ.
आणि महिषासूर मर्दिनी जी मूर्ती आहे ती कशी?
त्या सेम काळात सगळ्या मूर्तीची.
तळघरामध्ये पुढे आणखी काय तपास?
नाही, आता तर जवळपास अर्धा एक फूटची माती डिपॉझिट आहे. त्या मातीमध्ये काही बांगड्याचे तुकडे, काचाच्या बांगड्या वगैरे आहे, काही नाणी वगैरे आहे. ते सगळं स्वच्छ करण्याचं काम चालू राहील. जेवढा वेळ जाईल त्याच्यानंतर आम्ही
पुढे काय असणार आहे?
आता तरी काही दिसत नाही पुढे.
या मूर्त्या तिथं ठेवण्याचा काय उद्देश असू शकतो?
निश्चित नाही सांगता येणार, पण सुरक्षित ठेवल्या असू शकतात.
यांची जागा पूर्वी मंदिराच्या आवारात होती, मात्र सांगता येणार नाही.
हे नाही सांगता.
पुढे खोदण्याचं काम चालू ठेवणार आहे का?
नाही, खोदण्याचं म्हणजे तिथे काही असं बंद नाही आहे. ते चेंबर आहे व्यवस्थित, चारही बाजूला भिंत आहे, प्लास्टर आहे, त्याच्यामुळे आणखी खोदण्याची काही गरज नाही. चेंबरची साईज आतमध्ये चेंबर गेल्यानंतर एक 5 फूट बाय 5 फूट आणि 6 फूट आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, Pandharpur.